माजी स्थायी सभापती व युवा नेते निरंजन आवटी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी मोबाईलमध्ये न अडकता करिअरकडे लक्ष द्यावे, इंद्रजित देशमुख, माजी सनदी अधिकारी. माजी स्थायी समिती सभापती, युवा नेते निरंजन आवटी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त इतर खर्चाला फाटा देत विद्यार्थ्यांच्यासाठी मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. ब्राह्मणपुरी येथील दत्तमंगल कार्यालय या ठिकाणी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना इंद्रजित देशमुख म्हणाले की आजकालचे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्यावर अभ्यासाचे ओझे खूप आहे. त्यामुळे मुलांच्यात आत्महत्या करण्याचे प्रमाण वाढले आहे. मुलांनी मोबाईलमध्ये व्यस्त न राहता करिअरकडे लक्ष द्यावे असे आवाहन केले. यावेळी इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, निरंजन आवटी, रवींद्र फडके, संदीप आवटी, महेश पाटील, विनायक यादव उपस्थित होते.
कमोड असल्यामुळे संडासच नाही, कमोड नसल्यामुळे. ते आलं, मला म्हणलं, काका मला सोडा, पोटात दुखतंय. मी म्हटलं, तुझ्या बाला विचार. वडिलांना विचारलं, सोडायचं का बाळाला? ते म्हणले, नाही सोडायचं, पोट फुटलं तरी चालेल, पण पोरगानं शिबिर पूर्ण केलं पाहिजे. दहा मिनिटात पोरग मोकळं होऊन आलं. आम्ही आमच्या पोरांना कम्फर्ट झोनमध्ये ठेवतो, नकार पचवण्याची क्षमता आमच्या लेकरांना देत नाही. नकार देतच नाही आम्ही कोणत्या गोष्टी. हवं ते देतो, ब्रँडेड शूज, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड मोबाईल. आणि मग सोळाव्या वर्षी हे पोरग एखाद्या मुलीला प्रपोजल देतं आणि मग ती नाही म्हणते. मग रिंकू पाटील, जान्हवी तुपे, अमृता देशपांडे रस्त्यावर खांडोळी पडतात त्यांच्या, कारण नकार पचवता येत. भित्रे पालक, कारण ह नको तिथं त्याच्यामध्ये दहशत असती पाहिजे. दुस तिसरी गोष्ट असं म्हटलं जातं की रूढीवादी पालक. हे पालक कायम इतिहासामध्ये असतात. आमच्या काळी असं होतं, आमच्या काळी तसं होतं, आम्ही असं होतो, तुम्ही तसं आहे, म्हणजे आमच्या वाट्याला असं होतं. आणि हे खरं आहे. मी बालसंस्कार शिबिरामध्ये आलेल्या मुलांना एक पंधरा खेळाची नावं लिहायला लावतो. चौदा खेळ कार्टी मोबाईल मधले गेम लिहितात आणि एक क्रिकेटमधले लिहितात मैदानावरच. आणि मग रूढीवादी आम्हाला विचारा, आम्ही काय काय खेळलो. आम्ही सूरपारंब्या खेळलो, आम्ही सूरफड्या खेळलो, लगोर खेळलो, अबुधाबी खेळलो. म्हणजे जे समृद्ध खेळणारे, आमचा खेळ होता तो सामुदायिक समाज एकत्र आणणारे आमचे खेळ होते. अबुधाबी नावाचा खेळ होता आमचा. वाकडाचा दोरा ह्याचा, दाबान त्याचं, फडकं माझं, चिंध्या त्याच्या, शिवायचं तिसऱ्यानं, आणि त्याचा I S I mark आम्ही बघायचो. एका निबार पोराला.